नमस्कार मंडळी, motivational Hub या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मंडळी, आज मी एक प्रेरणादायी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आज तुम्हाला एक प्रेरणादायी कथा घेऊन आली आहे. डेव्ह ब्रुनो हे एका वैद्यकीय उपकरणाच्या कंपनीमध्ये काम करत होते. ते त्यांची पत्नी बर्लिन आणि 3 तरुण मुलांसमवेत आनंदी आयुष्य जगत होते. त्यांचं एका उपनगरात सुंदर असं घरही होतं. सगळ्या सुखसोयीनिशी ते आनंदी आयुष्य जगत होते. पण 1984 साली त्यांची नोकरी गेली आणि काही महिने त्यांना बेकार आयुष्य जगावं लागलं. त्यातच भर म्हणजे एक त्यांच्यावर भलं मोठं संकट ओढवून आलं, ते म्हणजे त्यांचा अपघात झाला. आणि तो अपघात इतका भयंकर होता की त्यांचं पूर्ण शरीर गंभीररित्या जखमी झालं. तर डॉक्टरांनाही त्यांच्याकडे बघून वाटत नव्हतं की ते जगतील म्हणून. 3 दिवसानंतर ते त्यातून मरणाच्या दारातून बाहेर आले. पण त्यावेळी त्यांच्या मनामध्ये एकच विचार होता की मला जगायचं आहे, मला काहीही करून या संकटातून मला बाहेर पडायचं आहे आणि मला आयुष्य जगायचं आहे. आणि त्यांचं हे याचं मनोबल वाढवण्याचं कारण एकच होतं, ते म्हणजे त्यांना नेहमी लहानपणापासून प्रेरणादायी सुविचार वाचण्याची आणि प्रेरणादायी सुविचार लिहून ठेवण्याची नेहमी सवय होती. आणि ती सवय त्यांच्या आईमुळे लागली होती. आईला नेहमी घरामध्ये रेफ्रिजरेटर, खिडकी, दरवाजे यामध्ये आई नेहमी वेगवेगळ्या प्रेरणादायी सुविचार लावत असत आणि त्यामुळेच त्यांना ती सवय लागली होती. तर त्या प्रेरणादायी सुविचारामुळे त्यांचं मनोबल खूप वाढवलं होतं आणि त्यामुळेच ते गंभीररित्या जखमी झाले असले जरी मृत्यूच्या दारात गेले असले तरी त्यातून ते बाहेर पडण्यासाठी त्यांना वेळ लागला नाही. त्यांचं मनोबल हे पूर्णपणे सकारात्मक आणि जगायचंच असं असल्याने देवही त्यांना काही करू शकला नाही. ते जेव्हा त्या मरणाच्या दारातून बाहेर पडले तर त्यांना एक लक्क प्रकाश पडला की हे सुविचार, हे प्रेरणादायी सुविचार माझे विचार एवढे दृढ करू शकतात, दृढ बनवू शकतात, माझे मनोबल एवढं वाढवू शकतात, जगापर्यंत पोहोचवले तर नक्कीच प्रत्येक व्यक्तीला या सुविचारांचा उपयोग होईल आणि नक्कीच ते नेहमी प्रत्येक संकटातून समस्येतून बाहेर पडण्यासाठी त्यांना वेळ लागला नाही. पण त्यांना ते सुविचार कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवायचे काही कळत नव्हते. तर त्यांनी एक युक्ती योजली, ती म्हणजे त्यांनी एका क्रेडिट कार्ड कंपनीची गोल्ड कार्डची जाहिरात त्यांनी पाहिली आणि त्या गोल्ड कार्डच्या जाहिरात त्यांनी पाहिली तर त्याच गोल्ड कार्डवर आपण आपले सुविचार छापायचे आणि तसा त्यांनी निश्चय केल्यानंतर त्या गोल्ड कार्डला त्यांनी सक्सेस कार्ड म्हणून लोकांपर्यंत पोहोचवलं आणि असे त्यांचे 20 लाखाहून अधिक गोल्ड कार्ड म्हणजे सक्सेस कार्ड विकले गेले. आणि अशा पद्धतीने एका दुर्दैवी संकटाचं एका विजयात त्यांनी रूपांतर अशा पद्धतीने केलं. म्हणजे आपण जेव्हा एखादी विचार करतो, आपल्याला पुढे जाण्यासाठी जेव्हा आपण काहीतरी मनामध्ये ठरवतो तर तेव्हा नक्कीच खूप आपल्याला अडचणी येतात. काही ना काही इतके म्हणजे संकटांनी आपलं घेरल्या जातो की आपल्याला असं आपण माघार घ्यावी असं कधी कधी मनामध्ये येऊ लागतं. पण जो माघार घेतो तर तो आयुष्यामध्ये कधीच पुढे जात नाही, हे लक्षात ठेवा. जर डेव ब्रुनो यांनी असा विचार केला असता, जर त्यांनी आशा सोडली असते तर कदाचित त्यांनी त्यावेळेसच दवाखान्यात असतानाच ते मरण पावले असते. पण जगण्याची इच्छाशक्ती हे या गोष्टीमुळं ते त्यातून बाहेर पडले आणि ते जगाला एक प्रेरणादायी म्हणून ठरले. 20 लाखाहून अधिक लोकांपर्यंत त्यांनी त्यांचे सक्सेस कार्ड विकले आणि तेच प्रेरणात्मक सुविचार जगापर्यंत पोहोचवले की प्रत्येक व्यक्तीला त्याचा वापर झाला पाहिजे. आयुष्य जगताना असं जगायचं मित्रांनो की आपण ज्या वेळेस संकटातून बाहेर पडतो, ज्या गोष्टी आपल्याला मदत करतात ना, तर ते नेहमी लोकांपर्यंत आपण पोहोचवले पाहिजे. कदाचित तुमच्यासारखंच त्यांनाही त्याचा मदत होईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर पुन्हा भेटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.